नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agronomist Pooja या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याचा त्रास प्रत्येक शेतकऱ्याला होत आहे. तो म्हणजे जंगली प्राण्यांचा त्रास, डुकरांचा त्रास किंवा सशांचा त्रास किंवा जे काही रोही वगैरे आहे त्याचा त्रास आपल्याकडील जे काही शेतकरी आहेत त्यांना होत असतोय. तर यावर उपाय म्हणून मी माझ्या रिसर्चिंग बागेमध्ये एक प्रयोग केलेला आहे. तो म्हणजे इथे मी झटका मशीन किंवा फेन्सिंगचा वापर केलेला आहे, जो अत्यंत स्वस्त आणि प्रभावी आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय की आपण 10-10 फूटच्या अंतरावर आपण खिरुट्या गाडून घेतलेल्या आहे किंवा खांब गाडून घेतलेले आहेत आणि त्याच्या मधामध्ये आपण 2 राऊंड तारेचे बांधलेले आहेत. तर त्यामध्ये पहिली जी तार आहे साधारणपणे जमिनीपासून आपण 1 फूट अंतरावर घेतलेली आहे, जे की ससे किंवा जे छोटे प्राणी असतात त्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी. आणि दुसरी जी तार आहे ती पहिल्या तारेपासून 1 फूट अंतरावर उंच आपण घेतलेली आहेत. तर ही जी आहे जे डुक्कर किंवा जे काही उंच प्राणी आहे किंवा रोहीसारखे जे काही प्राणी आहे त्यांच्यासाठी आपण वरची जी तार आहे ती लावून घेतलेली आहे. आता तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, जे आपण इथे खिरुट्या गाडून घेतलेल्या आहे किंवा जे खांब आहे आपण यावर प्लास्टिकची थैली गुंडाळलेली आहे. तर ही थैली आपण यासाठी गुंडाळलेली आहे की जो काही करंट आहे तो लीक झाला नाही पाहिजे, म्हणून आपण इथे जी थैली आहे ती गुंडाळून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण जी तार आहे त्याच्यावरून बांधलेली आहे, ज्यामुळे पावसाळ्यात किंवा ओलावामुळे अर्थिंग होत नाही आणि आपली बॅटरी जी आहे ती जास्त काळ टिकते. तर मित्रांनो, ही आहे आपली झटका मशीन. या मशीनला आपण बॅटरीवर किंवा सोलरवर चालवू शकतो आणि यामुळे प्राण्यांना जो आहे जोरदार झटका बसतो, ज्यामुळे त्यांना इजा होत नाही, पण भीतीपोटी ते पुन्हा आपल्या बागेकडे सुद्धा येत नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही आपण प्लास्टिकची थैली लावून घेतलेली आहे खांबांना आणि त्यावरून जे काही आपण तार बांधून घेतलेली आहे त्यामुळे काय होते की करंट जो आहे तो सारखा तारेमध्ये राहते, जमिनीला स्पर्श करत नाही. तर मित्रांनो, आपण हे जे काही कुंपण लावलेले आहेत तर त्याचा फायदा म्हणजे जे काही आपण खालचा तार लावलेला आहे त्यामुळे ससे किंवा जे छोटे प्राणी आहे ते आपल्या झाडांना इजा पोहोचवत नाही. आणि जो दुसरी तार आपण लावलेली आहे त्याच्यामुळे जे उंच प्राणी आहेत जसं की डुक्कर आहे, रोही आहे किंवा आणखी जे काही जंगली प्राणी आहे त्यांना तो वरचा तारेचा झटका बसतो व त्यामुळे ते बागेकडे येत नाही. तर त्यापासून सुद्धा आपल्या पिकाला किंवा बागेला संरक्षण मिळते आणि हे जे प्राणी आहे आपल्या पिकापासून दूर राहतात. तर मित्रांनो, इथे आपण खिरुट्यांना जे काही प्लास्टिकची थैली लावून घेतलेली आहे तर ही जी थैली आहे उन्हामुळे खराब होऊ शकते. तर तुम्ही इथे चांगल्या दर्जाच्या इन्सुलेटरचा सुद्धा वापर करू शकताय, जो आपल्या खांबांना सहजपणे फिट होईल अशाच इन्सुलेटरची आपल्याला इथे निवड करायची आहे. तर मित्रांनो, मशीन व्यवस्थित काम करण्यासाठी आपण वेगळा अर्थिंगचा रॉड जमिनीत गाडायचा आहे ओलावा असलेल्या ठिकाणी. जिथे ओलावा असेल अशा ठिकाणी हा जो अर्थिंगचा रॉड आहे आपण गाडून घ्यायचा आहे, त्यामुळे प्राण्यांना व्यवस्थित झटका बसतोय. त्यानंतर आपण इथे जे काही कुंपण करून घेतलेले आहे इथे आपण सावधान, इथे करंट आहे असे छोटे छोटे बोर्ड लावायला पाहिजे, जेणेकरून इथे माणसांना स्पर्श होणार नाही. तर मित्रांनो, इथे जे काही आपण कुंपणासाठी तार वापरत आहोत तर ती GI तार किंवा क्लच वायरचा आपल्याला इथे वापर करायचा आहे, जेणेकरून त्यावर जंग चढणार नाही आणि त्याचा प्रवाह चांगला राहील. यासाठी आपण जो आहे GI wire किंवा क्लच वायरचा इथे वापर करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही या प्रकारे तारेचे कुंपण तुमच्या शेतात सुद्धा करून घेऊ शकताय. तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुमच्याकडे सुद्धा जंगली प्राण्यांचा त्रास आहेत का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही Agronomist Pooja या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.